संगमनेर नगरपालिका निवडणुकीत आरोप प्रत्यारोपांची धग दिवसेंदिवस वाढताना दिसते आहे आणि आता एका विधानामुळे राजकीय वातावरणात खळबळ उडाली आहे. भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते असल्याचा दावा करणारे दीपक भगत यांनी आज महायुतीच्या संघटन पद्धतीवर आणि उमेदवारी वितरणावर बोट ठेवत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. ते म्हणाले, “आम्ही कायम भाजपच्या मागे भक्कम उभे राहिलो. विधानसभा निवडणुकीसाठी भाजपचे तिकीट मागितले आणि तोच राग धरून आमदार अमोल खताळ यांनी आमचे तिकीट कापले.” याच पुढे सुर्णा खताळ यांचे महायुतीसाठी योगदान काय, असा थेट सवाल करत दीपक भगत यांनी खोचक वक्तव्य केले.
विधानसभा निवडणुकीच्या वेळेस भारतीय जनता पक्षाला ही विधानसभेची जागा मिळावी आणि आमचा भाजपचा उमेदवार हा हे सुजयदादा विखे पाटील असावे, ही आमची आग्रही मागणी होती. आता ही आमची मागणी असताना अमोल खताळांना असं वाटायचं की ह्या माझ्या उमेदवारीला विरोध करतायत. ती खुन्नस डोक्यात ठेवून त्यांनी आमचं आज तिकीट कापलंय. आणि त्याच्यानंतर या वेळेला पण, या निवडणुकीत पण आमची अशी आग्रही भूमिका होती की ही नगराध्यक्षाची जागा भाजपला मिळाली पाहिजे आणि नगराध्यक्ष हा भाजपचा पाहिजे. पण तिथे सुद्धा शिवसेनेला उमेदवारी गेली. लोकसभा असू द्या शिवसेना, विधानसभा असू द्या शिवसेना, नगरपालिका असू द्या शिवसेना. मग इथल्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी काय सतरंजा उचलायचा, हा आमचा प्रश्न आहे. मग भाजपच्या कार्यकर्त्यांवर जर असा अन्याय होत असेल तर तो निषेधार्थ आहे. आमदार अमोल खताळांनी या निवडणुकीत जे कार्यकर्ते 3-3 4-4 वर्षापासून निवडणुकीची तयारी करतात त्यांचे तिकीटच नाकारले आणि जे कार्यकर्ते एखाद्या प्रभागातून त्यांच्या त्यांच्या प्रभागातून निवडणुकीची तयारी करतात, समजा कोणी 11 मधून तयारी करतं त्याला 14 मध्ये नेऊन टाकायचं, कोणी 5 मधून तयारी करतं त्याला 7 मध्ये नेऊन टाकायचं. या गोष्टीमुळे आता हे उमेदवार कसे निवडून येतील हा आमच्या पुढे सर्वात मोठा प्रश्न आहे.
तुमच्या घरातील आहे म्हणजे तुम्ही तिकीट देत असेल तर आम्हासारख्या निष्ठावान भाजप कार्यकर्त्यांनी फक्त सतरंजा उचलायचा का, हा प्रश्न भगत यांनी उपस्थित केला आहे. दीपक भगत यांनी पुढे दावा केला, या निवडणुकीत जनता जनार्दन उत्तर देईल आणि धडा शिकवेल. संगमनेरच्या निवडणूक वातावरणात हे विधान किती तरंग निर्माण करते, महायुती आणि भाजप यावर कशी प्रतिक्रिया देते, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. Unique News, Sangamner.